आदित्य पोहरे वंचित नेत्यांच्या संपर्कात, बाळापूर विधानसभेसाठी इच्छुक असल्याची माहिती. बाळापूर विधानसभा मतदारसंघात यशस्वी उद्योजक आदित्य पोहरे हे इच्छुक असल्याची माहिती असून वंचित नेते प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत त्यांची भेट झाल्याची माहिती आहे. आरक्षण बचाव यात्रेचे संपूर्ण बाळापूर तालुक्यात बॅनर लावत जनजागृती आदित्य पोहरे यांनी बाजी मारली होती. ते आता बाळापूर मतदारसंघात इच्छुक असल्याची माहिती प्राप्त झाली असून त्यांनी त्या दृष्टीने फिल्डिंग लावणे सुरू केले आहे. विदर्भरत्न आदित्य पोहरे यांच्या बॅनरमुळे बाळापूरमध्ये मुंबईस्थित युवा उद्योजक भुळगावचे आदित्य पोहरे यांच्या बॅनरमुळे बाळापूर विधानसभेसाठी आणखी एक इच्छुक उमेदवार समोर आला आहे. आदित्य पोहरे हे उद्योजक असून त्यांची विकासात्मक दृष्टी पाहता बाळापूर बरोबर akola जिल्ह्याच्या विकासात त्यांची मोलाची मदत मिळू शकते. आदित्य पोहरे यांची विधानसभेसाठी इच्छुक म्हणून मतदारसंघात चांगलीच चर्चा असून युवकांची प्रेरणास्थान म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. विदर्भातील असंख्य बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याची क्षमता आदित्य पोहरे यांच्यात आहे. साधारणतः 35 ते 40 हजार बेरोजगार तरुणांना रोजगार निर्माण होईल इतका मोठा प्रोजेक्ट बाळापूर ते आणण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. आदित्य पोहरे हे एक साधारण शेतकरी कुटुंबातून समोर आले आहेत, त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण आहे. शेतमजूर व शेतकऱ्यांच्या लाभाचा प्रोजेक्ट आदित्य पोहरे यांनी आणल्याचा याचा फायदा बाळापूर तालुक्यात होण्याची शक्यता आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.